नमस्कार मित्रांनो, Sadhan Shetkari YouTube चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज दिनांक 2 मार्च 2024 आणि आजच्या या व्हिडिओमध्ये आजचा आणि उद्याचा म्हणजे पुढच्या 48 तासाचा राज्याचा आणि देशाचा पावसाचा आणि हवामानाचा अंदाज आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहोत. तर व्हिडिओला सुरुवात करूया आणि बघूया महाराष्ट्र राज्यात कुठल्या जिल्ह्या तालुक्यांमध्ये पुढच्या 2 दिवसांमध्ये मेघगर्जना, विजांचा कडकडाटासह काही ठिकाणी अवकाळी पावसाची शक्यता असून तर काही ठिकाणी जबरदस्त गारपीट जोर बघायला मिळण्याची शक्यता आहे. तर सर्वसाधारण या पावसाचा जोर आज मध्यरात्रीपासून आणि उद्या सकाळपासून काही जिल्ह्यांमध्ये मध्यम जोरदार, काही ठिकाणी अतिमुसळधार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये, त्याचबरोबर देशाच्या पूर्व किनारपट्टीवर वाऱ्याची पूर्ण चक्राकार स्थिती निर्माण झाल्याने महाराष्ट्रात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, त्याचबरोबर विदर्भ, त्यानंतर देशामध्ये मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश या सर्व ठिकाणी वाऱ्याची पूर्ण चक्राकार स्थिती निर्माण झाल्याने बहुतांश जिल्ह्यांमध्ये ढगाळी वातावरणासह काही ठिकाणी मध्यम जोरदार तर काही ठिकाणी हलका पावसाचा अंदाज तर काही ठिकाणी संपूर्ण ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. तर सुरुवात करूया दक्षिण भारतापासून. दक्षिण भारताचा जर विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी केरळ, कर्नाटक आणि गोवा राज्यामध्ये अंशतः ढगाळ वातावरण पुढच्या 2 दिवस राहण्याची शक्यता असून त्यामध्ये कोयंबतूर, बेंगलुरू, चेन्नई, पॉंडिचेरी, नेल्लोर, बल्लारी, हुबळी, त्यानंतर कर्नाटक महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर देखील काही ठिकाणी अंशतः ढगाळ वातावरण राहून हलका मध्यम जोरदार पावसाची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इकडे मुंबई, नाशिक, त्यानंतर इकडे जळगाव म्हणजे उत्तर महाराष्ट्र या ठिकाणी मध्यम जोरदार पावसाचा अंदाज राहील तर काही ठिकाणी गारपिटीची शक्यता देखील वर्तवण्यात आलेली असून विदर्भाचा जर विचार केला तर विदर्भामध्ये नागपूर, चंद्रपूर, वर्धा, त्यानंतर पारशिवनी, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, छत्तीसगड महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर संपूर्ण ढगाळ वातावरण राहून हलका पाऊस पडण्याची देखील शक्यता या भागामध्ये आहे. त्याचबरोबर चंद्रपूर, त्यानंतर इकडे तेलंगणा आणि महाराष्ट्र राज्याच्या सीमेवर देखील ढगाळ वातावरण राहण्याची शक्यता आहे. त्यानंतर इकडे अमरावती, वाशिम, बुलढाणा, शेगाव, त्यानंतर मूर्तिजापूर, अकोला या गाव तालुक्यांमध्ये देखील मध्यम पावसाची शक्यता काही भागामध्ये निर्माण झालेली असून चिखली, लोणार, सेलू, हिंगोली जिल्हा, त्यानंतर वाशिम जिल्हा, उमरखेड तालुका, पुसद तालुका, त्याचबरोबर नांदेड जिल्हा, त्यानंतर यवतमाळ जिल्ह्यामध्ये मध्यम जोरदार ते काही ठिकाणी जोरदार वाऱ्यासह गारपिटीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर इकडे मराठवाड्याचा जर विचार केला तर मराठवाड्यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर इकडे परळी, नगर, अकलूज या ठिकाणी ढगाळ वातावरण राहून जोरदार वारे वाहण्याची शक्यता आहे. इकडे पुणे जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्याचा जर विचार केला तर मित्रांनो पुणे, दौंड, त्यानंतर बारामती, खेड, जुन्नर या ठिकाणी सर्वत्र ढगाळ वातावरण राहून हलक्या पावसाची शक्यता पुणे जिल्ह्यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर चिपळूण, सातारा, सांगली, वडूज, विटा, कोडोळी, सांगली या ठिकाणी देखील जोरदार वाऱ्याची गती राहून मध्यम जोरदार ते हलका पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याकडून वर्तवण्यात आलेली आहे. पुढचे 48 तासानंतर महाराष्ट्र राज्यात काही ठिकाणी वातावरण कोरडं राहून उन्हाचा पारा देखील वाढण्याची शक्यता हवामान विभागाकडून वर्तवण्यात आलेली आहे. त्याचबरोबर देशाचा जर विचार केला तर इकडे उत्तर भारतामध्ये या ठिकाणी जबरदस्त वाऱ्याची पूर्णचक्राकार स्थिती निर्माण झाल्याने उत्तर प्रदेश, त्यानंतर इकडे राजस्थान, उदयपूर, अहमदाबाद म्हणजे गुजरात राज्याचा परिसर या ठिकाणी जबरदस्त पावसाची शक्यता असून त्यानंतर इकडे हिमाचल प्रदेश, त्यानंतर पंजाबपर्यंत सर्व जोरदार वाऱ्यासह काही ठिकाणी मध्यम जोरदार ते हलका पावसाची शक्यता आहे. तर हा होता मित्रांनो येत्या 24 तासाचा महाराष्ट्र राज्याचा आणि देशाचा पावसाचा आणि हवामानाचा अंदाज. आपल्या तालुक्यात, आपल्या जिल्ह्यातला हवामान अंदाज कसा आहे कमेंटमध्ये कळवा. चॅनलला नवीन असं जरूर सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. भेटूया मग पुढच्या एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.